हाय फ्रेंड्स, तर कसे आहात तुम्ही सर्व?
हाय.
मस्त आहेत ना? तर मी दीपाली तुमचे स्वागत करते आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ ना तुमच्यासाठी खूप स्पेशल होणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की पुढे आषाढी एकादशी येते आहे, तर आपण मुलांना कशा पद्धतीने घरच्या घरी बाहेरून कोणताही सामान न आणता कशा पद्धतीने आपण त्यांना तयार करू शकतो आणि विठ्ठल आणि वारकरी कशा पद्धतीने बनवू शकतो. तर तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता नक्की बघत राहा.
आता हे माझ्याकडे ना असं धोतर आहे, तर तुमच्याकडे जर ओढणी असली काठापदराची तर तुम्ही तेच घ्या. माझ्याकडे तशी काठापदराची ओढणी नव्हती, त्यामुळे मग माझ्याकडे असं धोतर होतं हे, तर मी हेच घेतलेलं आहे. आणि ते मी आता असं दोन्ही साईडने बरोबर मापाने घेऊन मध्यभागी अशी गाठ मारणार आहे. त्यानंतर मी या धोतराला असं मध्यभागून घेऊन त्याच्या आता छानपैकी अशा प्लेट करून घेणार आहे आणि अशा सुंदर अशा प्लेटी घेऊन घ्यायच्या आहे. त्याची किनार अशी समोरून आली पाहिजे, अशा प्लेटी आपल्याला घ्यायच्या आहे. आता माझ्या सर्व प्लेटी वगैरे घेऊन झालेल्या आहे आणि आता त्यांना व्यवस्थित मॅनेज करून त्याला पिनअप करायचं आहे त्यांना आणि मग खोचायचं आहे. प्लेटींच्या खालच्या साईडने पण आपण त्यांना व्यवस्थित करायचं आहे आणि जर प्लेटी थोड्याशा पण आजूबाजूला गेल्या ना तर त्या एकदम अजिबातच चांगला नाही दिसत, त्यामुळे त्यांना व्यवस्थित करून त्यांना पिनअप करून घ्यायचं आहे खालच्या साईडने पण. तर तुम्ही आता बघू शकता किती छान अशा प्लेटी झालेल्या आहे मागच्या साईडने आणि आता पुढच्या साईडने पण आपल्याला तसंच प्लेटी घेऊन घ्यायच्या आहे. काठाचा जो भाग आहे तो व्यवस्थित पुढच्या साईडने आला पाहिजे आणि सर्व एकावर एक प्लेट अशी आली पाहिजे. अशा छान प्लेटी आपल्याला सर्व घेऊन घ्यायच्या आहे आणि त्यानंतर मग त्यांना खोचून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता मी येथे सर्व प्लेट घेतलेले आहे आणि आता त्यांना मी सर्व असा खोचून घेणार आहे. आणि जो खाली घोळ पडत आहे त्याला पण मी नंतर पिनअप वगैरे करून पॅक करून घेणार आहे. तर तुम्ही आता खाली बघू शकता खाली असा थोडासा घोळ आलेला आहे, तर त्यांना मी आता पिनअप करून पॅक करून घेणार आहे त्या घोळाला पण. अशा पद्धतीने मी खूप छान अशी धोती गुंजकला नेसवलेली आहे आणि खूप सोपी पद्धत आहे हिची पण, तर तुम्ही पण नक्की करून बघा. आणि त्यानंतर मी त्याला शेरवानीवरचा हा कुर्ता घातलेला आहे. तर माझ्याकडे काठापदराची ओढणी नव्हती, अशी साधीच ओढणी होती, त्यामुळे मग मी तीच ओढणी घेतलेली आहे आणि त्याचा शेला बनवणार आहे. तर हिच्या पण ना मी व्यवस्थित अशा मिऱ्या प्लेट वगैरे घेऊन घेणार आहे. तर आता याच्या सर्व प्लेट वगैरे घेतल्यावर या ओढणीच्या त्यांना आपण उलट बाजूनी क्रॉस करून दोघी साईड क्रॉस करून त्याच्या हातावर देणार आहे.
तर अशा पद्धतीने आपण आता हा ओढणीचा शेला केलेला आहे आणि खूप छान असा हा दिसत आहे. तर काठपदरांची ओढणी जर असली ना तर ती खूपच भारी वाटते, पण हा पण छान वाटतो आहे. तर तुम्ही बघू शकता खूप असा सुंदर असा विठू माऊलीचा ड्रेस हा गुंजकचा झालेला आहे. आणि त्यानंतर मी आता त्याला ज्वेलरी घालत आहे. तर ही ज्वेलरी ना सर्व मोत्याची माझ्याकडे होती, तर मी तेच त्याला घालत आहे. जितकी आपण जास्त ज्वेलरी घालाल तितकंच छान वाटतं. तर तुम्ही पण जेवढी तुमच्या जवळ ज्वेलरी असली तेवढी तुम्ही घालू शकता. आणि काही काही ज्वेलरी तर मी घरीच बनवलेली आहे. तर तुम्ही बघू शकता 3-4 ज्वेलरीचे जे होते ते मी सर्व आता त्याला घालून घेतलेले आहे मोत्यांचे. आणि आता ही दुसरी ज्वेलरी होती माझ्याकडे, ते पण मी आता त्याला घालत आहे. आणि तुम्ही बघू शकता आता मी त्याला हा काळा रंग लावणार आहे. तर मी यामध्ये ना थोडासा बुक्का आणि थोडासा वॉटर कलर पण एकदम थोडासाच असा घेतलेला आहे आणि त्याचे काही साईड इफेक्ट्स होणार नाही असा माहिती करूनच मी ते लावणार आहे. तर तुम्ही बघू शकता मी आता हा सर्व कलर मी त्याला लावत आहे पूर्ण डोळ्यांच्या आजूबाजूने आणि एब्रो सर्व दूर आता हा काळा कलर मी त्याला लावून घेणार आहे. तर आता हा काळा कलर मी सर्व बाजूने लावून घेतलेला आहे, डोळ्यांजवळच्या साईडने आणि एब्रोजवळ सर्व बाजूने मी असा हा काळा कलर लावून घेतलेला आहे. आणि आता त्यानंतर ना मी थोडीशी लिपस्टिक लावणार आहे. तर ही ऑप्शनल आहे, तुम्हाला लावायची असली तर तुम्ही लावू शकता, नाहीतर पूर्ण काळा कलर तुम्ही करू शकता. आणि एक ना येथे टिळा लावण्या ठिकाणी मी काळा कलर लावून घेतला आहे. तर तुम्ही तेवढी जागा सोडून द्यायची आहे टिळा लावायला. माझ्याकडनं ते पूर्ण काळा झालेला आहे कलर, तर थोडीशी जागा तुम्ही टिळ्यासाठी राहू द्यायची आहे. आणि आता मी ना छान असा टिळा लावत आहे. तर आपल्याला आधी असा गोल काढायचा आहे, तर तो थोडं मोठी साईज घ्यायची आहे, गोलाई मोठी करायची आहे आणि त्यानंतर त्याला नाकावरती असा खाली आणायचा आहे. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर असा टिळा आपला लागलेला आहे. आणि त्यावर मी आता बुक्का लावणार आहे. तर मी माचीसच्या काडीने असा गोल असा बुक्का त्याला मध्यभागी लावणार आहे. आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर असा टिळा आपला हा लागलेला आहे. तर आता मी हे मुकुट लावणार आहे आणि हे मुकुट पण ना मी घरीच बनवलेलं होतं. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर असं हे मुकुट दिसत आहे आणि घरच्या घरी आपण बनवलं ना तर ते पण खूपच सुंदर दिसतं.
तर त्यानंतर ना मी ह्या मासोळ्या लावणार आहे. तर ह्या मासोळ्या पण मी घरी बनवलेल्या होत्या आणि आता या मासोळ्यांना मी डबल टेपने आता लावणार आहे. तर तुम्ही बघू शकता. आणि तुम्ही बघू शकता गुंजकचा विठ्ठलाचा फायनल लुक किती सुंदर झालेला आहे आणि खूप सोपा आणि घरच्या घरी असा छान झालेला आहे. आणि त्यानंतर ना मी गुणेशला वारकरी बनवलेला आहे. तर तुम्ही बघू शकता येथे मी नेहरू शर्ट आणि पायजामा त्याला घातलेला आहे आणि मी आता त्याला पावडर लावणार आहे. तर कॉम्पॅक्ट पावडर नाही लावत आहे, साधी पावडर लावत आहे. तर तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही कॉम्पॅक्ट पावडर लावू शकता. आणि त्यानंतर मी गोपीचंदनाचा टिळा त्याला लावत आहे. तर तुम्ही बघू शकता यू आकारामध्ये मी हा टिळा काढलेला आहे आणि माचीसच्या काडीने असा टिळा लावलेला आहे आणि त्यामध्ये आता बुक्का लावत आहे. तर खूप सोपा आहे हा टिळा लावायला. तर त्यानंतर ना मी ही नेहरू टोपी आणि नंतर तुळशीची माळ वारकऱ्यांची ही असतेच, तर ती तुळशीची माळ घातलेली आहे आणि त्यानंतर त्याला दिलेले आहे टाळ. तर तुम्ही बघू शकता गुणेशचा फायनल लुक पण किती सुंदर झालेला आहे आणि दिसत आहे. तर असा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की सांगा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला मात्र विसरू नका. आणि भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय सर्वांना.